वरच्याची मावशी नको का?
पाहिजे पाहिजे, घ्या हाक मारून.
घेऊ? अगं हे मुलींना, अगं मावशीला आवाज द्या.
बया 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 बया, लय खाऊन हल्ली ग.
थेरडे, बघा होता तुझी सारखी पाट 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 चालू असती का?
अगं बाई, ह्यो डान्स आहे माझा.
असा कसा आडान?
बरं, सगळ्या पोरी आल्यात का?
सगळ्या आल्या.
राधा गोदा बदबदा.
नद्यांची नाव घेऊ नको, मुलींची नाव घे.
वरच्या आईच्या पोरी आल्या का? वरच्या, खालच्या आईच्या, मधल्या बोळखंडातल्या?
आल्या आल्या आल्या. मधल्या भोळखंडा तुला लय राहायचा नाद आहे.
अगं बाई, मधिराला का बरं वाटतं याला.
सगळ्या मुली आल्यात, सगळ्यांना विचार.
बरं, मग सगळ्यांना विचारते. चला, एक नंबर. यो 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 यो.
ए, काय का झाली झाली.
झाली तयारी, बाजारात जायचे. काय माल घेता?
ए मावशी, आज माझा माल तुझ्या मनाव, तुझ्या मनाव.
माझ्या मनावर घेते काय? मग एक काम करते का, हे चार पाच शेंगुळे घेते का?
काय का? ए तो का माल नको नको, माल घेते चक्का.
एवढ्या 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 शेंगुळ्या घेते का? बरं, काहीतरी घे. आहे का पक्का?
अगं म्हणून घेतला चक्का.
दाढीवाला तुला मारीन धक्का, ह्यो पलीकडचा येऊन माझा घेईन मुक्का.
मार देवले, घेऊ दे,
मुक्का खायला आले का इथे मी? बरं, नेसता काय?
मला घेऊन चला.
चला, ऊस देता का?
कशाला?
मला घेऊन चला म्हणली मी.
अगं माझ्या साडीचं नाव आहे.
मला घेऊन चला.
हा खाली सर.
गळ्यामध्ये दागिना. हा, खाली सर, त्याच्यावर हेडमास्तर, त्याच्यावर पोर आणि त्याच्यावर मला पसर पसर.
हा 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 पसर.
चला, क्रमांक दोन.
हे काय ग?
झाली तयारी, बाजार जायचे.
झाली झाली.
काय माल घेता?
मावशी मी आज माल घेते हलवा.
हा, तू घे हलवा.
हा
हे चार पाच जण टेजवर बोलवा, या अख्ख्या लाईटी घालवा आणि रातभर होऊ द्या कालवा.
का बरं? का तेरडे मी काल होण्यासारखा हलवा घेतलेला नाही, एकदम प्युअर दुधापासून तयार झालेला हलवा.
मग बरं, नेसता काय?
मला घेऊन चला.
तुम्ही पण उसात चला.
असं आहे का? ए तेरडे, मला घेऊन चला पिक्चर प्रमाणे. माझ्या साडीचं नाव आहे.
गळ्यामध्ये दागिना.
माझा नवरा लय गरीब, लय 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 गरीब.
होय लाग, लय गरीब आहे बाया.
माझ्या नवऱ्याने मोठा दागिनाच घातला नाही.
अगं पण काहीतरी घातला असेल.
घातलाय ना, नाकात घातली फुल्ली.
काय काय बोलली?
येतोय आवाज, लय माग हसत येत येतोय आवाज. काय बोलली?
तुला कळलं नाही?
हा
नीट ऐक. नाकात घातली फुल्ली.
तेच म्हणलं, काय बोलली? बोलली तर बोलली, नारंगावात बोलली आणि खुशाल एवढ्या लोकांसमोर घातली.
तेरडे, नारायणगाव माझं आहे, मी काय घाबरते का बोलायला?
मग काय घातली या?
सोनारानी घडवलेली सोन्याची फुल्ली.
सोन्याची वय.
हा.
मी म्हणलं आ, चला क्रमांक तीन. झाली तयारी, बाजार जायचे.
ए मावशी, मला काय म्हणायचं आता? माझं कशाला काढतीस तू?
अगं बाई सहा महिने झाले मलाच नाही काढायला भेटले. अयो हल्लच बा मालाचं नाव ग.
काय काढती असं कधी म्हणायची?
काय घेतीस?
माल घेतला बघ आज, माल मी घेतला, माझं दूध घेतलं, माझं दूध.
पुढल्या डेअरीला चालू आहे सध्या.
ए टेरडे, इथलंच ना डेअरीला चालू आहे. आणि एवढंच काय, हे सगळे पाहुणे रावळे बसलेत ना, हे सगळे हे सगळे माझ्या दुधावरचे आहेत बघ.
म्हणजे हे हा अगं बया बया बया.
आणि ए मावशी तुला सांग का, तक तक ते चष्म्यावाला बाबा दिसतोय का, ते पांढरा टोपी घातलेलं, तक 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 ते हा गुलाबी शर्टवाला.
हा हा गुलाबी शर्ट पटकेवाल्या शेजारी.
अगं ते बाबा आत्ताच गरम गरम चहा पिऊन आलेत. माझ्या दुधाचा विचार कसा होता त्यांना चहा.
अगं बया तरी विचार करते म्हातारा मागापासून जिभेला का चाटायला लागले. अयो कोणतं दूध म्हणतीस?
कोणचं दूध म्हणती का? अगं माझं दूध म्हणजे माझ्या मालकी हक्काचं दूध, माझ्या गाया म्हशी.
असं वय बरं नेसता काय?
साडी नेसते ना, कुछ कुछ होत आहे.
नवरा हौशी साडी घेतली कुचकुच होत आहे, पण माझा नवरा लई हौशी.
हा काय ग, कशी काय
साडी मला सकाळी आणली. साडीचं नाव कचकच होत आहे. अयो माझा नवरा आहे ना मग गळ्या टाकी ना.
अशी कुठं साड्या एक दाणी
हा तो घाली एकदा आली आणि पाणीवाल्याची माझी करता अनाथानी तो नुसता मला बाटली दाखवतोय बघा बसून.
कशाची का? ए मावशी, अगं जुन्या पद्धतीचा दागिना आहे.
अगं एवढी शानी होती तू गवळण, तू कायम तीन दाणी घाली जावं ना.
हा ए मावशी तुला खरं सांगू, मी लहानाची मोठी झाले, पण हा जो दागिना तू म्हणतीस ना, तो दागिना मी कधी माझ्या ह्या दोन कानाने ऐकला नाही, दोन डोळ्याने पाहिला नाही, आणि एवढंच काय कधी घातला सुद्धा नाही.
हा ना हा रोज घालती तुझ्या ध्यानात नाही.
काय घालते?
मा ते सांगत दागिना कसा काय? अगं इकडून एक गोलमणी सोन्याचा, इकडून एक गोलमणी सोन्याचा, मध्ये तो लांबडा मणी नाही का?
इकडून एक गोलमणी, इकडून एक गोलमणी, सोन्याचा.
अयो
किती मार खाती अगं, त्याला कोल्हापुरी डोरलं म्हणतात.
बर सगळ्याची तयारी झालेली आहे. माझ्या मांग मांग जरा
अगं ए भुंडे, तू काय घेती का नेसती का अशीच बोंबलत चालते?
आजच्या दिवस तुमच्या भागाला असतं ना.
काय भागवते?
नाही नाही मग माल मी आज घेते अत्याचार.
सेपरेट माल घे तुझा नाही. आ
नवीन कलियुगाचा माल किटला आलाय.
आणि नेसती काय आणि गळ्यात ग,
भ्रष्टाचार, नुसता बलात्कार.
त्याच्यामुळे सगळं असं चाललंय.
अगं जिकडे तिकडे बलात्कार चालले त्याचा प्रचार करते, पण जायचं कसं?
मावशी, आपण नेहमीप्रमाणे त्या काळ्या कृष्णाचा डोळ्याचं आज बी त्याचा डोळ्याचं चकून जायचं, पण जायचं कसं का?
बरोबर पोरीला सांगत ना, पोरीला बाजारात जायचं देव हाली चला.
आज त्यांचा रस्ता अडवतो आणि त्यांना विचारपूस करतो.
ए दुधावाली थांब, ए अगं थांब म्हणतोय ना तुला.
हग मावशी, हग मावशी, हग मावशी, हग मावशी.
हागायचंय बया, पाया पडते तर हागा हागायचं नको नाव काढू बया.
अगं हे, अगं मावशी म्हटलं.
या वर्षी हागायची सोय नाही. काय झालं म्हणते आरडायला?
ए मावशी,
हो अगं बया बया माया वाघाचं पिलू, वाघाचं काय झालं वरडायला?
कशाच? मावशी बघायचं नाही, वळख पळक यायचं नाही, घेणं देणं, कधी उठणार बसला कुशाला आलाय मुर्द्याने हात धरला.
मग तो राग आलाय का नाही?
लय राग आलाय.
त्याला शिवाय दे म्हणे नालाय का ए आश्रमे बी
कशा द्यायच्या? ए नाले का? अगं ए उलट तुझ्या बापाने म्हणलं होतं का?
हा बेशरमे बेशरम कुठला, नालायक कुठला, हलकट कुठला, आणि पाण्यावाली मुत वैर सगळ्यांसमोर.
बेशरम कुठला, नालायक कुठला, हलकट कुठला, गड्यासारखा गडी.
आणि तू कशी मुततीस ग?
शेव चिवडा जिलेबी पोरीचा हात सोड.
ए
म्हणजे मावशी
हा
मावशी, त्याला म्हणा बाबा तुझ्या पाया पडते,
पोरगी पाया पडते हात सोड,
अजिबात नाही सोडणार,
वाटलंच तर तुझ्या पुढे मी पदर पसरते.
पदर पसरते हात सोड, मग वाटलंच तर मी पसरते सोड.
अजिबात नाही.
ए तुला लय पसरायची सवय.
तू तिकडं जाऊन पसर.
अरे हे नाही ते मग सोडणार का? सोड ना बाबा.
म्हणजे मावशी तुझी आणि माझी ओळख नसताना, परिचय नसताना अचानकपणे मी तुझ्या गवळणीच्या मेळ्यामध्ये घुसलो आणि या तुझ्या तरण्या ताठ्या देखण्या मुलीचा मी हात धरलाय, परंतु मी हात धरण्याची जागा चुकलो असं म्हणायचंय.
ते सोडावं हे धरावं.
हे सोडावं, हे धरावं.
काय तुला काय फाशी भरली बाई धरायला? कुशाला मेळ्यामध्ये आलाय तू, आहेस तरी कोण मला सांग.
माझी ओळख ऐकायची? ठीक आहे, सर्वांनी हात जोडायचा आहे.
पोरींनो चला हात जोडा देवा.
जोडले का?
जोडले.
मी ग कृष्ण मुरारी जन्मलो वसुदेव देवकीच्या उदारी, पांडवा घरी साय करी, सारथी अर्जुनाचा ग गवळणी.
बोला पुंडलिक वरदेवा श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, भाऊ बापू की जय, विठामाई की जय, गणपती बाप्पा मोरया.
जय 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 जय. मंडळी मुतली.
अग मंगलमूर्ती शब्द आहे तो.
देवा तुझी ओळख पटली बाबा, तू कृष्ण ही खात्री झाली. ही माझी पोरगी शरण आली.
ठीक आहे, कशाप्रमाणे? ठीक आहे, माझी
ऐका भक्ती.
आणि तुझ्या मुळं.
हे देव बाप्पा,
वा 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 मावशीबाई, खरंच तुझी भक्ती खूप गोड आणि सुंदर होती, मला आवडली.
हा आवडली. आता आमच्या पोरींची एक इच्छा आहे, तुमचं ते बाल रूप दाखवा.
काय इच्छा आहे बरं? म्हणजे तुम्हाला माझं बालरूप बघायचं, त्यासाठी तुम्हाला माझ्यासोबत कुंजवनामध्ये यावं लागेल.
हो असं म्हणता का?
हो.
तर चला जाऊया कुंजवनात.